सुस्वागतम सुस्वागतम मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनल श्री नर्मदे समर्थमध्ये. आपण आज पाहणार आहोत shrimant Dagdusheth Halwai ट्रस्ट ganpati. Shrimant Dagdusheth Halwai Ganpati पुण्यातील प्रसिद्ध गणपती मंदिर. shrimant Dagdusheth Halwai Ganpati मंदिर हे गणेशाला समर्पित असलेले पुण्यातील एक हिंदू मंदिर आहे. मंदिराला दरवर्षी लाखाहून अधिक भाविक भेट देतात. या मंदिराच्या भक्तामध्ये अनेक प्रतिष्ठित व्यक्ती यांचा समावेश होतो, जे वार्षिक 10 दिवसाच्या गणेश उत्सवासाठी येथे उपस्थित असतात. ही माहिती आहे विकिपीडियामधून. मंदिराच्या मुख्य गणेश मूर्तीचा 10 लक्ष रकमेचा विमा उतरला गेला आहे. हे मंदिर 130 वर्षे जुने आहे. गणपतीच्या मूर्तीचा इतिहास. सन 1893 shrimant Dagdusheth Halwai हे त्या काळातील एक सुप्रसिद्ध मिठाईचे व्यापारी होते. श्रीमंत व सत्यशील ग्रस्त होते. पुण्यातील बुधवार पेठेतील दत्त मंदिर म्हणजेच त्यांची राहावयाची इमारत होती. त्या काळी पुण्यामध्ये आलेल्या प्लेगच्या साथीमध्ये shrimant Dagdusheth Halwai यांच्या मुलाचे देहावसान झाले. त्या घटनेने ते स्वतः व त्यांच्या पत्नी सौ लक्ष्मीबाई हे दोघेही दुःखी झाले. दरम्यानच्या काळात त्यांचे गुरु श्री माधवनाथ महाराजांनी त्यांचे सांत्वन केले व त्यांना धीर देत सांगितले की आपण काही काळजी करू नका. आपण एक दत्ताची आणि एक गणपतीची मूर्ती तयार करा व त्याची रोज पूजा करा. ही दोन दैवत आपल्या मुलाप्रमाणे सांभाळा. भविष्यात जसे आपले अपत्य आपल्या मातापित्यांचे नाव उज्ज्वल करते, त्याप्रमाणे ही दोन दैवते तुमचे नाव उज्ज्वल करतील. महाराजांनी सांगितल्याप्रमाणे शेठजींनी दत्ताची एक संगमरवरची मूर्ती व गणपतीची मातीची मूर्ती बनवून घेतली. या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा लोकमान्य टिळकांच्या हस्ते झाली होती आणि त्यावेळी परिसरातील shrimant Dagdusheth Halwai, बाबूराव घोडसे, भाऊसाहेब रंगारी, श्री मोरपाशेठ गाडवे उर्फ काका halwai, नारायणराव बाजेवाले उर्फ जाधव, नारायणराव भुजबळ, रामाराव बुटलेर, गणपतराव विठूजी शिंदे, सरदार परांजपे, शिवरामपंत परांजपे, गोपालराव रायकर, नारायणराव दरोडे यासह सर्व थरातील लोकांनी या समारंभाला हजेरी लावली होती. गणपतीची ही पहिली मूर्ती शुक्रवार पेठेतील 11 मारुती मंदिरात ठेवलेली आहे व तिची नित्य नियमाने पूजा चालू असते. सन 1896 सन 1894 साली लोकमान्य टिळकांनी सार्वजनिक गणेश उत्सवाची सुरुवात केली. सन 1896 मध्ये श्रीमंत Dagdusheth Halwai गणपतीची दुसरी मूर्ती तयार करण्यात आली व तिचा उत्सव होऊ लागला. दरम्यानच्या काळात श्रीमंत Dagdusheth Halwai यांचे निधन झाले, परंतु त्यांनी सुरू केलेली गणेशोत्सवाची परंपरा त्या परिसरातील नागरिकांनी व तत्कालीन कार्यकर्त्यांनी पुढे सुरू ठेवली. त्या काळी हा गणपती बाहुलीच्या हौदाचा सार्वजनिक गणपती म्हणून ओळखला जात होता. या उत्सवाचे व्यवस्थापन सुवर्ण युग तरुण मंडळ करीत होते. सध्या ही मूर्ती आपल्या कोंढवा येथील बाबुराव गोडसे पिताश्री वृद्धाश्रमातील मंदिरात आहे. सन 1968 सन 1896 साली बनवलेल्या मूर्तीची अवस्था थोडी जीर्ण झाली होती. त्यामुळे सन 1967 साली आपल्या Dagdusheth Halwai गणपतीच्या अमृत महोत्सवानिमित्त सुवर्णयुग तरुण मंडळाच्या प्रताप गोडसे आदींनी गणपतीची नवीन मूर्ती बनवण्याचा संकल्प केला व त्यासाठी कर्नाटकाचे प्रसिद्ध शिल्पकार श्री शिल्पी यांना पाचारण केले. त्यांच्याकडून लहान मातीची मूर्ती नमुना म्हणून करून घेतली. बाळासाहेब परांजपे यांनी कार्यकर्त्यांना ती मूर्ती प्रोजेक्टवरून मोठ्या पडद्यावर दाखवली व सर्वानुमते ती आधीच्या मूर्तीसारखी असल्याची खात्री पटल्यानंतर मोठ्या मूर्तीचे काम प्रत्यक्षात सुरू झाले. पूर्ण मूर्ती तयार झाल्यानंतर श्री शिल्पी यांनी त्या काळी जे ग्रहण झाले त्या दिवशी संगम घाटावर ग्रहण संपेपर्यंत देवाची आराधना केली, गणेश यंत्राची पूजा केली व त्यानंतर ज्या ठिकाणी मातीची मूर्ती तयार केली होती त्याच ठिकाणी येऊन विधिवत धार्मिक गणेश याग केला व त्यानंतर ते सिद्ध श्रीयंत्र मंगलमूर्तीच्या पोटामध्ये सर्वांसमक्ष ठेवले. शिल्पी यांनी जमलेल्या लोकांना या मंगलमूर्तीची तुम्ही सर्वांनी दररोज नित्य नियमाने पूजा करा व त्याचे शेवटपर्यंत पावित्र्य राखा असे सांगितले. त्या काळी ही मूर्ती बनवण्याचा खर्च सुमारे 1125 इतका आला होता. हा गणपती लोकमान्य टिळक यांच्या काळात बसवला गेला. ganpatibappamorya. भेटू पुढच्या व्हिडिओत. काळजी घ्या आपले आणि आपणाची. jayganesh.